मंडळी नमस्कार. विषय विचारच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण बघतो आहोत की मागच्या आठवड्यामध्ये बदलापूर इथे लैंगिक शोषणाची घटना घडली. चार आणि सहा वर्षांच्या दोन मुली, दोघींवरती लैंगिक शोषण झालं, अत्याचार झाले आणि त्यानंतर खूप मोठा जनक्षोभ उसळला. याला कारण एक पार्श्वभूमी होती, कारण कलकत्त्यामध्ये सुद्धा एक प्रकरण अजूनही गाजतं आहे. ज्या पद्धतीने तिथल्या एका डॉक्टरचं तिच्यावरती बलात्कार झाला आणि त्यानंतर जे काही प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे सुद्धा लोकांच्या मनात देशभरामध्ये एक क्षोभ आहे आणि खूप एक असुरक्षितता आहे आणि तो सुद्धा एक कुठेतरी राग, भीती लोकांच्या मनामध्ये आहे आणि ते सुद्धा एक निमित्त झालं आणि बदलापूरमध्ये एक आंदोलन उभं राहिलं. आंदोलन करण्याला मंडळी काहीच हरकत नाही, पण ते आंदोलन आपण जेव्हा करतो तेव्हा आपण काही एक भान ठेवणं गरजेचं असतं. ते मात्र कुठेतरी या आंदोलनामध्ये सुटताना पाहायला मिळालेलं आहे. म्हणूनच आपल्या आजच्या विषयाचं नावच जे आपण ठेवलेलं आहे ते आहे बदलापूरचं आंदोलन अराजकतेकडे वाटचाल. मी असं म्हणते कारण मंडळी अनेकांना प्रश्न पडेल की मग इतकं मोठं जेव्हा लहान मुलींवरती अत्याचार समोर येतो तेव्हा मग आम्ही काही गप्प बसून राहायचं का? लोक संतापणार नाहीत का? आम्ही संताप व्यक्त करायचा नाही का? बरं, आत्तापर्यंत असं घडलेलं आहे की कधीच जो तो आरोपी असतो या अशा प्रकरणांमधला, त्याला कठोर शिक्षा ज्या जलद गतीने व्हायला पाहिजे ती आपल्याला होताना पाहायला मिळालेली नाहीये. त्यामुळे सुद्धा असेल मंडळी की लोकांमध्ये एक प्रकारची नाराजी होती आणि जनता उत्स्फूर्तपणाने खाली उतरलेली होती. इथपर्यंतच मंडळी सगळं काही ठीक होतं, पण त्यानंतर ज्या पद्धतीने रेल्वे ट्रॅकवरती हे आंदोलन पोहोचलं आणि तिथे जवळपास बारा तास रेल्वे जी आहे ती ठप्प करण्यात आली. आपल्याला माहिती आहे मंडळी, रेल्वे जी आहे ती या शहराची आणि आसपास जोडणाऱ्या उपनगरांची जीवनवाहिनी आहे. रोज लाखो लोक या जीवनवाहिनीमधून प्रवास करत असतात, आपली रोजीरोटी कमवण्यासाठी बाहेर पडत असतात. त्यामुळे ही जी जीवनवाहिनी आहे ती सुरळीतपणे चालू ठेवणं हे नागरिक म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे. पण या आंदोलनाच्या आडून महाराष्ट्रातल्या विरोधकांनी एक डाव साधला आणि महाराष्ट्रातल्या विरोधकांना सुद्धा दोष देण्यात काही अर्थ नाही, कारण जेव्हा जेव्हा असे प्रसंग ज्या ज्या राज्यांमधून होतात तेव्हा तेव्हा असं पाहायला मिळालेलं असेल की जो सत्ताधारी जे आहेत त्यांच्या विरुद्ध विरोधक जे आहेत ते आंदोलन उभे करत राहिलेले आहेत. विरोधकांनी सुद्धा आंदोलन करायला काहीच हरकत नाही, पण बारा तास आपण सेवा ठप्प ठेवतो.
बरं, ज्या पद्धतीने तिथे पोलिसांवरती बेछूटपणाने दगडफेक करण्यात आली, बाटल्या फेकण्यात आल्या, तर हे काही योग्य आहे का? आंदोलनाचा अधिकार, आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार, आपला संताप व्यक्त करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. एका बाजूला आपण संविधानाचं नाव घेतो, एका बाजूला हीच विरोधक मंडळी जी आहेत ती देशामध्ये लोकसभेमध्ये आपण बघतो आहोत की राहुल गांधी असतील किंवा इतर विरोधी पक्षांमधले अनेक पक्ष आणि त्यांचे नेते असतील, हे सतत संविधानाचं पुस्तक दाखवताना आपण पाहतो. मग अशा वेळेला संविधान जेव्हा आपण मान्य करतो तेव्हा एका क्षणामध्ये तुम्ही एखाद्या आरोपीला ताबडतोब इथे आणा आणि फाशी द्या असं म्हणणं कितपत योग्य आहे? झालंय असं की फेसबुक आणि इतर अनेक ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, इन्स्टा असेल, या विविध सगळ्या माध्यमांमधून अनेक ज्येष्ठ मंडळी असतील, पत्रकार असतील किंवा वेगवेगळ्या कलाक्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, जे आज सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये काम करत आहेत किंवा त्यांना सत्ताधारी आवडत नाहीयेत, त्यांना आपली सत्ता हवी आहे, असे सगळेजण जे आहेत त्यांनी खूप प्रक्षोभक किंवा अतिशय मानभावीपणा करून पोस्ट लिहायला सुरुवात केली. त्याचा परिणाम असा झाला की या पोस्टमधून नकळतपणाने या सगळ्या मंडळींनी बदलापूरमध्ये जे आंदोलन होतंय त्याला एक प्रकारचं आपण म्हणूयात की त्याला एक चेतना दिली किंवा त्याला प्रोत्साहन दिलं. हे प्रोत्साहन देताना ही मंडळी हे सहजपणाने विसरून गेली की आपण एक अराजक किंवा एक समस्या संपवण्यासाठी आपण दुसरी समस्या तर निर्माण करत नाही आहोत ना. कारण जेव्हा तुम्ही अशा आंदोलनाला समर्थन देता मंडळी, तेव्हा तुम्ही एक प्रकारे आपल्या संविधानाचा, आपल्या न्याय प्रणालीचा सुद्धा अपमान करता. मान्य आहे की तिथे पोलिसांकडून काही चुका झाल्या असतील, तिथे पोलिसांनी एफ आय आर लवकर नोंदवून घ्यायला हवा होता, तो घेतला गेला नाही, शाळेची काही चूक असू शकेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे सी सी टी व्ही असेल किंवा त्या मुलाची नोकरीवर ठेवताना नीट पडताळणी केली का, असे कितीतरी मुद्दे आहेत की ज्याच्यावरती चर्चा होऊ शकते, ज्याच्यावर तुमचा विरोध मान्य असू शकतो. पण त्या प्रकरणाचा फायदा घेत समाजामध्ये अशांतता निर्माण करणं हे काही एक चांगलं नागरिक किंवा चांगल्या सशक्त आंदोलनाचं प्रतीक असू शकत नाही. पण ज्याकडे दुर्लक्ष होताना पाहायला मिळालं. अनेक लोकांनी पोस्ट लिहिल्या की आता ह्यांना ताबडतोब खाली लोकांमध्ये द्या, किती वेळ आम्ही हा न्याय बघत बसायचा आणि किती वेळ आम्ही त्याच्यासाठी वाट पाहायची. मंडळी, असं असतं का हो, मला सांगा. जर असंच जर आपण म्हटलं तर मग प्रत्येक गोष्टीला आपण समर्थन देणार का?
मध्ये कंगना राणावतचं जेव्हा प्रकरण झालं तेव्हा बी एस एफची जी जवान आहे तिने आपल्या आईला ज्या पद्धतीने कंगना बोलली म्हणून तिच्या कानशिलात एअरपोर्टवरती लगावली आणि त्याला त्यासुद्धा वेळी अनेक लोकांनी तिथे समर्थन केलं. एका ज्येष्ठ महिला पत्रकारांनी तर तेव्हा तिच्या पोस्टमध्ये लिहिलं होतं की नैतिकता ही अनेक अंगांनी साक्षेपी असते. अरे म्हणजे काय, जर कंगनाबद्दल तुम्हाला राग आहे आणि तिथे त्या जवानाने, महिला जवानाने तिच्या कानशिलात लगावली म्हणून जर तुम्ही समर्थन करणार असाल तर मग आपण हे पण म्हणायचं का की दुसऱ्या बाजूला नथुराम गोडसेंनी गांधीजींची हत्या केली, मग ती नैतिकता सुद्धा आपण साक्षेपी म्हणायची का? काय होतं मंडळी की जेव्हा तुमच्या विरोधामध्ये कोणी बोलतं किंवा लिहितं किंवा तुम्हाला एखादी विचारधारा पटत नाही तेव्हा त्यांच्यावरती हिंसा झाली, त्यांच्यावरती दगडफेक झाली, त्यांच्यावरती हल्ला झाला तर आपल्याला मान्य असतो, पण तेच जर आपल्या बाबतीमध्ये घडलं तर आपल्याला मान्य नाही. ह्या दुटप्पी भूमिका आहेत आणि ज्या सार सर्रासपणे आज नेते मंडळी, त्यांचे कार्यकर्ते आणि मग ते झिरपत झिरपत सामान्य लोकांपर्यंत पोहोचतात आणि लोकसुद्धा दुटप्पी भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एवढंच वाटतं मंडळी की आंदोलनं जरूर व्हायला हवीत, पण ती शांततेच्या मार्गाने व्हायला हवीत. त्याच्यासाठी हिंसा करणं हे कधीही योग्य होणार नाही आणि त्याचं समर्थन करणं तर ते तर त्याहून मोठा गुन्हा आहे असं मला वाटतं. कोणी असेल, आज जे विरोधात आहेत उद्या कदाचित ते सत्तेमध्ये येतील, मग तेव्हा विरोधकांनी अशा पद्धतीने आंदोलन केलं तर तुम्हाला मान्य असणार का? आज आपण बघतो आहोत की ममता बॅनर्जींचं तिकडे कोलकात्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला तेवढी वाईट परिस्थिती आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये नाही आहे मंडळी. याचा अर्थ असा नाही की मी भाजपचं समर्थन करते, जर त्यांच्याकडून काही चूक झाली असेल तर ते चूकच आहे, पण जे आपण पाहिलं ते बारा तास जेव्हा आंदोलन बदलापूरमध्ये सुरू होतं तेव्हा वारंवार पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते येऊन लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर दुपारनंतर मला दिसलं की गिरीश महाजन जे भाजपचे आमदार आहेत ते सुद्धा तिथे आले आणि त्यांनी लोकांना समजावण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावरती सुद्धा बाटली फेकण्यात आली. या ठिकाणी जर विरोधी पक्षामधले ज्येष्ठ नेते असते, शरद पवार असते किंवा पटोले साहेब असते किंवा आणखी उद्धव ठाकरे असते, तर त्यांच्यावरती जर कोणी बाटली फेकली असती आणि समजा तिथे काही घात झाला असता तर तो तुम्हाला मान्य होता का?
आंदोलनं जेव्हा होतात तेव्हा लोकांनी, विशेषतः सामान्य नागरिकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे, आंदोलनं किती ताणायची आणि कुठे थांबायचं. कारण जर तुम्ही थांबलं नाही तर आपण या आंदोलनामध्ये बघितलं अनेक राजकीय पक्षांचे कार्यकर्ते सुद्धा समाविष्ट झालेले होते आणि हे गिरीश महाजनांचं म्हणणं आहे ते खरं मानायला वाव उरतो मंडळी. त्याला कारण की तिथे अनेकांनी लाडक्या बहिणीची योजना जी आहे ती मागे घ्या, आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला संरक्षण हवं, अशा पद्धतीचे विविध फलक जे आहेत लिहिलेले ते घेऊन लोक ट्रॅकवरती उतरलेली आपण पाहिली. याचाच अर्थ कोणताही सामान्य माणूस ताबडतोब इतकं सगळं करू शकतो का हो? हा एक सर्वसामान्य प्रश्न आहे, हा आपल्याला पडत नाही का मंडळी? कोणताही सामान्य माणूस असेल तो एवढं सगळं नाही करू शकत मंडळी. जेव्हा जनक्षोभ अचानकपणे उसळतो तेव्हा तो त्या मनस्थितीमध्ये नसतो की तो अशा पद्धतीने पद्धतशीरपणाने काही बॅनर्स आणेल आणि काही पोस्टर्स घेऊन येईल. तो त्याचा उत्स्फूर्तपणा असतो. उत्स्फूर्तपणामध्ये माणसं इतका वेळ घेत नाहीत की ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्याचे बॅनर्स करून आणतील. इथे राजकीय कुठेतरी हे आंदोलन पुरस्कृत झालं नंतर आणि त्याची दिशा जी आहे ती बदलली. या आंदोलनकर्त्यांनी आणि त्यांना ज्यांनी तिथे पाठवलं त्यांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे की लाखो लोकांच्या जीवनाशी तुम्ही खेळ केला. एखादी एक पूर्ण लाईन तुम्ही जेव्हा बंद करता मध्य रेल्वेची तेव्हा या मंडळींच्या हे लक्षात आलं नाही का, लाखो महिला ज्या आहेत त्या आपल्या कमावण्यासाठी म्हणा, शिक्षणासाठी म्हणा, इतर काही कामानिमित्त बाहेर पडलेल्या आहेत. त्यात कितीतरी महिला आहेत ज्या गरोदर होत्या, ज्या अपंग असतील, ज्या वृद्ध असतील, असे कितीतरी पुरुष असतील, त्यांना सुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीचे त्रास असतील. कामानिमित्त काही जणांना बाहेर पडायचं असेल किंवा हॉस्पिटलमध्ये जायचं असेल, हे सारं काही त्या दिवशी ठप्प झालं बारा तास. जेव्हा आपण आपल्या न्यायप्रणालीवरती एक प्रकारचा अविश्वास दाखवला, आपण संविधानाला आपणच काळीमा फासला असं मंडळींना वाटलं नाही का तेव्हा? आंदोलन जरूर व्हायला पाहिजे होतं. तुम्हाला शाळेला जाब विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे. जर तिथे त्या मुलाने ते काळकृत्य केलं असेल तर ते भयानच आहे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी, यावर कोणाचंही दुमत असण्याचं काहीच कारण नाही. पण आंदोलनाला सुद्धा एक दिशा असली पाहिजे, ती आज कुठेतरी हरवत चाललेली आहे. एक समस्या संपवताना म्हणूनच मंडळी मला असं वाटतं की आपण दुसऱ्या अराजकाला तर जन्म नाही ना देत आहोत, त्या दिशेने आपली वाटचाल तर घडत नाहीये ना.
हा कोणता न्याय असू शकेल की आम्हाला आत्ताच्या आत्ता तो माणूस इथे समोर हवाय आणि त्याला फाशी दिली पाहिजे. आपल्याकडे न्याय प्रणालीमध्ये म्हटलं जातं की शंभर अपराधी सुटले तरी चालतील, पण एक निरपराध माणूस जो आहे त्याला शिक्षा होता कामा नये. आपल्याला अजून हे ठरायचं आहे की त्याचा गुन्हा जो आहे कधी आणि कोणत्या परिस्थितीमध्ये घडला या सगळ्या गोष्टी समोर यायच्या आहेत मंडळी. असं असताना घाईकुतीला येऊन ताबडतोब त्याला आमच्या हवाली करा हे कितपत म्हणणं योग्य आहे? आपण आपली जी आधी जी व्यवस्था होती, म्हणजे आपण महाराजांच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे की चौरंगा केला जायचा किंवा हत्तीच्या पायदळीत उडवलं जायचं किंवा त्यांना दरीमध्ये खाईमध्ये ढकललं जायचं, अशा शिक्षा होत्या. आपण एक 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 पाऊल पुढे टाकत आज एक सर्वसमावेशक न्यायव्यवस्था स्वीकारलेली आहे. मग त्या न्यायव्यवस्थेला जागं राहून आपण संयम नको का ठेवायला? काय होतं मंडळी, आपण जेव्हा संयम हरवतो, मान्य आहे की ज्यांच्यावरती हा प्रसंग गुजरला असेल त्यांची अवस्था काय झाली असेल. आज अनेकांना आपल्या मुली बाहेर पाठवताना, शाळेत पाठवताना भीती वाटायला लाग लागलेली आहे आणि त्या पद्धतीच्या पोस्ट सुद्धा आपण बघतो आहोत. गेले चार पाच दिवसांमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला वाचायला मिळत आहे. शासनाने सुद्धा या सगळ्याचा गंभीरपणे विचार करायला हवाय आणि किती काळ तुम्ही हे खटले चालवणार? साधारणतः महिना किंवा दोन महिन्यामध्ये ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अशा पद्धतीचे खटले जे आहेत ते निकाली काढले पाहिजे, पण तसं होत नाहीत आणि त्यामुळेच लोकांमध्ये असंतोष निर्माण होतो आहे. पण हा जेव्हा असंतोष निर्माण होतो तेव्हा सरकारने सुद्धा हे लक्षात घ्यायला पाहिजे की जर तुम्ही योग्य वेळी योग्य पद्धतीने न्याय लोकांना मिळवून नाही दिला तर त्याच्यामधून अशा पद्धतीची अराजकतेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपल्याकडे काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी सुद्धा काही स्टेटमेंट केलेली आहे की महाराष्ट्रात मणिपूर होऊ शकतो. त्याच्या आधी सुद्धा त्यांनी काही असे स्टेटमेंट केले. इतक्या ज्येष्ठ व्यक्तींनी अशा पद्धतीचे वक्तव्य करावी, अशा पद्धतीने बोलावं, हे सुद्धा कमाल आहे. आपण बघतो आहोत की अनेक जी काही प्रकरणं होत आहेत या प्रत्येक प्रकरणाला खतपाणी घालण्याचं किंवा त्याला हवा देण्याचं काम जे आहे ते आज विरोधक करता आहेत, कारण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये साम दाम दंडभेद या पद्धतीने त्यांना सत्ता हवी आहे आणि सत्ता मिळवण्यासाठी by hook and by crook अशा पद्धतीने ही सगळी मंडळी आज काम करत आहेत. कोणी काय पद्धतीने सत्ता मिळवावी याच्यावरती आता लोकांचा अंकुश उरलेला नाहीये. पण हे करताना आपण ज्या राज्यामध्ये जन्म आणि तिकडे आपल्याला यश मिळवलं, आपण पैसा मिळवला, प्रतिष्ठा मिळवली, त्या राज्याची वाताहत तर आपण करत नाही होत ना, याचा विचार सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनीही करायला हवा आहे. लोकांना आज शांतता हवी आहे, लोकांना शांतपणे आपलं काम करायचं आहे. अशा पद्धतीची आंदोलनं सामान्य माणूस कधीही करू शकत नाही.
कोण आणि फेकाफेक ही एक्स्ट्रीम लेवल आहे. तर मंडळी, या सगळ्याचा विचार आपण करायला हवा असं मनापासून वाटतं. आणखीन एक गंभीर बाब जी पाहायला मिळाली ती म्हणजे जेव्हा हे आंदोलन संध्याकाळी अखेर जेव्हा गिरीश महाजनांच्या आवाहनाला सुद्धा योग्य प्रतिसाद आंदोलकांकडून मिळाला नाही, त्यानंतर मात्र एक कठोर पावलं जी आहेत ती पोलिसांकडून उचलली गेली आणि त्यानंतर मात्र पोलिसांना लाठी चालवावी लागली आणि लोकांना पांगवावं लागलं. हे सगळं करताना कुठेतरी त्या लोकांना लागलं असेलच. ही सगळी माणसं सुद्धा आपलीच होती, त्याबरोबर पोलीस सुद्धा आपलेच होते. काही पोलिसांनी चुकीची कर्तव्य केली याचा अर्थ सगळं पोलीस खातं नालायक आहे असं नाहीये मंडळी. जर ते तसं असतं तर आज तुम्ही आम्ही आपल्या घरामध्ये किंवा आपण बाहेर पडतो तेव्हा सुरक्षित राहिलो नसतो. याचा अर्थ पोलीस आजही आपल्याकडे कार्यक्षम पद्धतीने काम करतायत, कर्तव्यनिष्ठतेने त्यांनी त्यांची जी काही कर्तव्य आहेत ती पार पाडत आहेत आणि म्हणूनच तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत. त्या पोलिसांवरती, महिला पोलिसांवरती सुद्धा आंदोलनकर्त्यांनी दगडफेक केली, बाटली फेकून मारली, अनेक पोलीस त्यामध्ये जखमी झाली. या पोलिसांच्या आयुष्याची जबाबदारी कोण घेणार? आंदोलनकर्ते या पोलिसांची जबाबदारी घेणार आहेत का? मंडळी, तुम्हाला भडकवण्यासाठी अनेक पोस्ट इथे तयार आहेत. गरज आहे ती सारासार विचार करण्याची, तर तो प्रत्येकाने करायला हवा. आंदोलनकर्ते सुद्धा आपलेच आहेत आणि जे आज तिथे व्यवस्था सांभाळत आहेत ती मंडळी सुद्धा आपलीच आहेत. या दोघांमध्ये समन्वय असण्याची गरज आहे. त्यासाठी सरकारने आणि विरोधकांनी सुद्धा प्रयत्न करण्याची गरज आहे आणि तो त्यांनी करायला हवा. एक गंभीर बाब म्हणजे जी बघण्यामध्ये आली की हे जेव्हा लोकांना पांगवण्याचं काम सुरू झालं तेव्हा अनेक मराठी वृत्तवाहिन्यांमधून आणि पोर्टलमधनं, पेपर्सच्या सगळीकडे बोंबाबोंब सुरू झाली की पोलिसांनी मोठा लाठीचार्ज सुरू केला आहे, लाठीचार्ज सुरू केला आहे, आंदोलनांना पांगवलं आहे, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतो आहे. मग त्यामुळे अधिक जे आहे ते विरोधकांना आणि जे समाजविघातक लोक आहेत त्यांना चालना मिळाली, त्यांना प्रोत्साहन मिळालं. माध्यमांना सुद्धा मला प्रश्न विचारायचा आहे की माध्यमांचं काम काय आहे? बातमी दाखवणं आहे का बातमी त्याच्यामध्ये आपली आपले जे विचारधारा आहे ती टाकून आपलं टी आर पी वाढवणं आहे? गेले कित्येक काळ, गेले कित्येक वर्ष माध्यमांची जी काम करण्याची पद्धत आहे बदललेली आहे. सातत्याने तुम्ही लोकांना लाईव्हमध्ये आंदोलकांना चिरडलं, आंदोलकांवरती हल्ला झाला, आंदोलकांना लाठी हल्ला झाला, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, मग विरोधकांच्या प्रतिक्रिया येतात. आपण त्याच्यातून काय साधतो आहोत मंडळी? ज्या मातीमध्ये आपण जन्मलो त्याच मातीमध्ये आपल्याला रक्त हवंय.
माध्यमांना माझा प्रश्न आहे की तुम्हाला काय वाटतं की त्या ठिकाणी बारा तास रेल्वे लाईन ठप्प झाल्यानंतर ती रेल्वे लाईन किती काळ ठप्प व्हायला हवी होती किंवा अशा पद्धतीने पोलिसांनी तिथे उभं राहून नुसतं बघण्याचं काम करायला हवं होतं? माध्यमांना काय हवं आहे माध्यमांनी सुद्धा आता स्पष्ट करणं गरजेचं आहे. माध्यमांचं काम आहे वस्तुनिष्ठपणाने बातमी समोर आणणं, पण इथे होतंय उलटच की आपापली विचारधारा घेऊन माध्यमं आपापलं एक वेगळं संस्थान निर्माण करतायत आणि त्या पद्धतीने ते बातमी चालवत आहेत. याच्यामुळे खूप मोठी अशांतता आज समाजामध्ये निर्माण होते आहे, अधिक मोठ्या प्रमाणामध्ये वितुष्ट निर्माण होत आहे. त्याचा फायदा विरोधक घेत आहेत, तो घेऊ देत, आमचं काहीच म्हणणं नाही. ज्यांना कोणाला काय फायदा घेत, पण तो फायदा घेताना तुम्ही सामान्य माणसाचं आयुष्य नरक करता, त्याचं काय? पोलिसांवरती दगडफेक झाली आणि त्यांच्यावरती बाटल्या फेकल्या गेल्या, ते जखमी झाले, त्याची जबाबदारी माध्यमं घेणार का? त्यांना मारलेलं तुम्हाला योग्य वाटतंय का माध्यमांना? माध्यमांना प्रश्न कोणीच विचारत नाही. माध्यमं सुद्धा ज्यांना जो प्रश्न विचारायला हवा तो प्रश्न विचारत नाही. आणि हे सगळं गेले कित्येक काळ सुरळीतपणाने सुरू आहे. मला सरकारचं सुद्धा आश्चर्य वाटतं की या माध्यमांना कुठेतरी चाप लावायला पाहिजे, जे आज समाजामध्ये अशांतता निर्माण करतायत. यांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही यांनी समज देण्याची गरज आहे, पण त्यांना कोणीच समज देत नाहीये. लाईव्ह दाखवताना, टी आर पी वाढवताना तुम्ही वाटेल ते सांगणार. सतत विरोधकांकडे जायचं, विरोधकांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या, मग ते मीठ मसाला लावून किंवा ते तुमचा टोन असतो मंडळी, टोन खूप महत्वाचा असतो. याआधी सुद्धा मी दोन व्हिडिओ केले समाज माध्यमामध्ये लिहिता बोलताना भाषा जपून वापरा म्हणून. जमलं तर आवर्जून ते दोन्ही व्हिडिओ जे आहेत ते पहा, तुमच्या प्रतिक्रिया द्या तिथे सुद्धा. तुमचा टोन जो आहे मंडळी तो खूप महत्वाचा आहे. आंदोलकांवरती लाठी हल्ला झाला असं म्हणणं आणि आंदोलकांना पांगवण्यासाठी नाईलाजाने पोलिसांना तिथे लाठी चालवावी लागली असं म्हणणं, ह्या दोन वाक्यांमध्ये फरक आहे. पण मराठी वृत्तवाहिन्या आणि माध्यमं जी आहेत वेगवेगळी, सामाजिक माध्यमं असतील किंवा सा-, सामाजिक माध्यमांमधून लिहिणारी अनेक ज्येष्ठ मंडळी असतील, ज्यात पत्रकार, मी मगाशी म्हटलं तसं, असे सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी ज्यांना आज महायुतीचं सरकार नको आहे, इतक्या प्रक्षोभक पद्धतीने लिहितात.
चुकीचं आहे मंडळी हे. आपण या सगळ्याचा विचार शांतपणाने करायला हवा. आपलं म्हणणं जे आहे ते नक्कीच रेटायला हवं. मग तुम्ही म्हणाल, मग आम्ही आता काय करायचं, आंदोलनं करायची नाही, सरकार आम्हाला कसं मार्ग हे करणार? मला असं वाटतं तुम्ही आपण सह्यांची जी मोहीम आहे ही राबवू शकतो. आज बदलापूरमध्ये लाखो लोक राहत आहेत. या लाखो लोकांनी सह्यांची जर एक मोहीम तिथे राबवली तर ती जा-, जास्त परिणामकारक आणि सकारात्मक दिशेने पाऊल असेल असं मला वाटतं. तुम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांना लिहा, मुख्यमंत्र्यांना लिहा, तुमच्या भावना पोहोचवा, तुमची शांतपणाने आंदोलनं करा. दबाव टाकूयात आपण सगळ्यांनी मिळून सरकारवरती की बाबा ह्या दोन महिन्यांमध्ये किंवा तीन महिन्यांमध्ये या खटल्याचा न्यायनिवाडा जो आहे तो व्हायलाच हवा, त्या मुलींना न्याय मिळायलाच हवा. असे काही वेगळे मार्ग आहेत त्याचा विचार आपण सगळ्यांनी करायला हवा, ना की अशा प्रकारच्या हिंसक आंदोलनाला आपण बळ द्यायला पाहिजे. पुन्हा एकदा मंडळी असंच वाटतं आहे की हे जे आंदोलन आहे हे एका नव्या अराजकतेची सुरुवात असू नये किंवा त्या दिशेने वाटचाल करणारं असू नये, म्हणून आपण सगळ्यांनीच काळजी घ्यायला हवी नागरिक म्हणून. तुम्ही सुद्धा या सगळ्याचा विचार नक्की करा आणि सरकारला सुद्धा माझी नम्र विनंती आहे, एक सामाजिक भान असणारी सजग नागरिक म्हणून, की जर अशी काही दिरंगाई झाली असेल तर त्या सर्वांवरतीच कारवाई व्हायला हवी जी आपल्या सरकारने केलेली आहे. कलकत्त्यासारखं आपल्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष झालं, पण त्यानंतर जेव्हा त्याचं गांभीर्य आपल्या सरकारला कळलं त्याच्यानंतर खूप झपाट्याने पावलं उचलली गेलेली आहेत. तिथे फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्याचं सरकारने मान्य केलेलं आहे, त्या आरोपीला शिक्षा देण्याचं मान्य केलेलं आहे, अनेक गोष्टी सरकारने मान्य केलेल्या आहेत. संयमाने बऱ्यापैकी हे प्रकरण हाताळलेलं आहे. तर आपण थोडं संयमाने घेतलं पाहिजे. सगळ्यांनी विरोधकाची भूमिका घेऊन चालत नाही. संयम जो आज समाजामध्ये हरवत चाललेला आहे हा आपण सगळ्यांनी राखण्याची गरज आहे. तर हे आपण सगळ्यांनी ओळखायला हवं आणि त्या पद्धतीने आपण आंदोलनं करायला हवीत, एवढंच. आणि विरोधकांना सुद्धा नम्र विनंती आहे की तुमचं राजकारण राहिलं बाजूला, पण त्याच्यामध्ये सामान्य माणसांचा बळी जातोय ते कुठेतरी थांबवा मंडळी. नको आहे आम्हाला तुमचं हे राजकारण. आम्हाला एक चांगला समाज हवा आहे, एक चांगली न्याय प्रणाली हवी आहे, आम्हाला कमवण्याचे मार्ग हवे आहेत सामान्य नागरिक म्हणून. मंडळी, विषय आवडला तर नेहमीप्रमाणेच विषय अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो शेअर करा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त, कारण तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करणार आहात तेव्हाच मला सुद्धा बळ मिळणार आहे असे काही विषय आहेत ते तुमच्यासमोर येऊन मांडण्यासाठी. या सगळ्या गोष्टींचा शांतपणाने आपण विचार करूयात आणि त्या पद्धतीने आपण काम करूयात. विषय आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.